तर पुन्हा एकदा स्वागत. जालन्यातल्या वडीगोद्रीतल्या संत सावता इंग्रजी शाळेमध्ये सुरू असलेल्या वसतिगृहाच्या विरोधात somnath kale यांनी तक्रार दाखल केली होती. त्यानंतर जालन्यातल्या अधिकाऱ्यांनी वसतिगृहात सर्व सुविधा असल्याचा अहवाल दिला होता. मात्र काळेंनी जेव्हा संभाजीनगरच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार केली तेव्हा काहीच सुविधा पुरवल्या जात नसल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शाळेची मान्यता रद्द करण्याचा प्रस्तावही पाठवला. असं असतानाही शासनाने त्या शाळेला त्र्याण्णव लाख अदा केले. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांच्या यादीमध्ये एकाच विद्यार्थ्याचं नाव तीन वेळा देण्यात आलंय. आधार क्रमांक मात्र वेगळा नमूद करण्यात आलाय. दोन हजार सात मध्ये जन्मलेली सोळा सतरा वर्षांची मुलं सहावीच्या वर्गात दाखवण्यात आली आहेत. याच संदर्भात somnath काळेंशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी krishna kende यांनी.
धनगर समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना इंग्रजी शाळेमध्ये चांगलं शिक्षण मिळावं यासाठी शासनानं यशवंतराव होळकर यांच्या नावानं योजना सुरू केली. मात्र ही योजना कसं कुरण बनत चाललेली आहे हे ABP majha तुमच्या समोर आणतोय आणि त्यातला ऐकावं ते नवल अशा प्रकारचीच घटना jalna जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. jalna येथील अधिकाऱ्यांनी एक अहवाल दिला की इथं शाळा आहे, मात्र त्यांच्या वरिष्ठांनी असा अहवाल दिला की इथे काहीही सुविधा नाहीत. म्हणजे जालन्याचे अधिकारी सांगतात की सर्व सुविधा आहेत आणि विभागीय अधिकारी सांगतात की इथले कुठलीही सुविधा नाही आणि दोघांच्या तपासणीतील अंतर आहे केवळ चार दिवसाचं. बरं, याहीपेक्षा पुढे बारावीतली मुलं दाखवली सहावीमध्ये आणि याहीपेक्षा आणखीन भयानक म्हणजे तेच तेच विद्यार्थ्यांची यादी जोडण्यात आली. हे सगळं ज्यांनी पुढे आणलंय ते आपल्या सोबत आहे. काय काय घडतंय jalna जिल्ह्यामध्ये?
jalna जिल्ह्यातील vadigodri येथील sant savata english school जी आहे ह्या शाळेमध्ये पूर्णपणे बोगस ही शाळा चालू आहे. म्हणजे एक विद्यार्थी डबल दाखवून काही काही ठिकाणी एकच विद्यार्थी तीन तीन वेळा दाखवू दाखवण्यात आलेला आहे. याची मी फेब्रुवारी महिन्यामध्ये सहाय्यक संचालक jalna यांच्याकडे तक्रार दिली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने जालन्याचे सहाय्यक संचालक यांनी सदरील शाळेची तपासणी केली असता सदरील शाळेच्या तपासणीमध्ये ज्यावेळेस तपासणी केली त्यावेळेस त्या तपासणीमध्ये एकूण दोनशे विद्यार्थ्यांपैकी एकशे जवळपास ऐंशी एकशे सत्त्याण्णव विद्यार्थी उपस्थित दाखवण्यात आले. पण सत्यस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी वसतिगृहच अस्तित्वात नाही, फक्त फिल्म सिटी सारखं वसतिगृह त्या ठिकाणी तयार केलेलं आहे, नावापुरतं वसतिगृह. त्याच्यामध्ये प्रत्येक वस्तुनिष्ठ वस्तुनिष्ठेमध्ये सगळं काही होय असल्याचे अहवालामध्ये सहाय्यक संचालक यांच्या अहवालात दाखवलेलं. तसंच तर त्याच अनुषंगाने दुसरी तक्रार मी संचालक उपसंचालक chhatrapati sambhajinagar यांच्याकडे केली, तर यांनी सदरील अहवाल हा वस्तुनिष्ठ मांडला. या वस्तुनिष्ठ अहवालामध्ये चोवीस मुद्दे एकही वस्तू या ठिकाणी नसल्याचं त्यांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे.
ती वस्तुस्थिती अशी आहे की एका अधिकाऱ्यांनी सांगितलं की इथं आहे सर्व, दुसऱ्यांनी सांगितलं इथं काहीच नाही, तरी देखील त्यांना पैसे दिले गेले.
हो हो काहीच नाही, पैसे दिलेले तर अधिकाऱ्यांना माहीत असून देखील या ठिकाणी त्यांनी सदरील संस्थेत एकूण एक कोटी चोवीस लाखापैकी साठ लाखाचा पहिला हप्ता व दुसरा हप्ता बत्तीस लाखाचा असे एकूण त्यांना जवळपास साठ आणि तीस नव्वद ब्याण्णव लाख रुपये सदरील संस्थेत दिलेले आहेत.
किती दिले गेले? बरं, आणि विद्यार्थी कसे दाखवले? आणि
विद्यार्थी त्यांनी डबल डबल जे rte मध्ये एकीकडे लाभ घेतात आणि तेच विद्यार्थी परत रिपीट धनगर समाजात वसतिगृहामध्ये तेच विद्यार्थी आणि एकच विद्यार्थी दुबार, त्याचे ते देखील आपण या ठिकाणी डॉक्युमेंट आणलेले आहेत सोबत तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा, एक विद्यार्थिनी इथं ईश्वरी भाऊसाहेब बिबे नावाची विद्यार्थिनी, ही विद्यार्थिनी rte मध्ये लाभ घेते. त्यानंतर हीच विद्यार्थिनी धनगर समाजाच्या वसतिगृहामध्ये देखील लाभ घेतलेली. त्याच्यावरती बघा, ज्याचे शासनाची त्यांनी यादी दिलेली त्या यादीमध्ये तीन क्रमांकाला तीच विद्यार्थिनी आहे. त्याच्यानंतर त्याच्याच त्याच वर्गामध्ये अडतीस नंबरला ईश्वरी भाऊसाहेब बिबे, ते सेम किती आहे बघा. aadhaar card पण काही काही ठिकाणी डुप्लिकेट aadhaar card देखील हे बघा, त्या विद्यार्थिनीचं एकोणसाठ पस्तीस, हे बघा त्याच विद्यार्थ्यांनी डुप्लिकेट aadhaar card, इथं aadhaar कार्डवरती काय शेवटचा नंबर शहाण्णव बत्तीस आणि या ठिकाणी काय आहे एकोणसाठ पस्तीस. म्हणजे असे बऱ्याच पैकी मी तुम्हाला हायलाइट करून देतो सगळे विद्यार्थी, जवळपास पन्नास ते सत्तर विद्यार्थी असे डुप्लिकेट आणि बोगस दाखवलेले या ठिकाणी.
निश्चित आपण पाहतोय की हा आणखीन एक प्रकार समोर आलेला आहे. म्हणजे एक अधिकारी सांगतात, कनिष्ठ अधिकारी, की इथं सर्व सुविधा आहेत, वरिष्ठ अधिकारी सांगतात इथं कुठल्याही सुविधा नाहीत, असा अहवाल शासनाला पाठवतात. मात्र तरी देखील शासन त्र्याण्णव लाख रुपये देतं. आणि कशा पद्धतीचं कुरण आहे याचं हे एक उत्तम उदाहरण म्हणता येईल. कॅमेरामॅन बाळासाहेब पाचवणेसह मी krishna kende, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.